नमस्कार माझं नाव सोमता बंगली रांजणगाव वरपतीवर आहे मी आज आलेलो आहे दौंड तालुक्यामध्ये मध्ये गोपाळवाडी या ठिकाणी माझ्यासोबत आहेत एसआरपीएफ मध्ये ज्यांनी एकोणचाळीस वर्ष सर्व्हिस केली असे रिटायर पर्सन हनुमंत वाघमारे सर घ्यायच्या घ्यायच्याबद्दल सरांना काय त्रास होता आणि अमृज्यूस घेतल्यानंतर सरांना काय फरक पडला हे पण सरांच्या तुम्ही सर तुम्हाला घ्यायच्या घ्यायच्याबद्दल काय प्रॉब्लेम होता मला माझे गुडघे लॉक झाले होते कंबर लॉक झालेली होती मला चांगला खूप त्रास बाथरूमला गेल्यानंतर मला आंगोलीला बसायचं मोठा अवघड काम होतो आणि हे घेतल्यानंतर दोन बॉटल घेतल्यानंतर तिसऱ्या मला चांगला आला आणि मी तर आपण पाहू शकतो सरांचे गुड लॉक झाले होते कमरेचा प्रॉब्लेम होता आमलज्यूस घेतल्यानंतर सरांचा घ्यायचा आणि कमरेचा पूर्णपणे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि आज सरांना खूप छान वाटतं सर किती दिवस कोर्स केला तुम्ही मी आता जवळजवळ तीन महिन्याचा कोर्स केला सरांचा तीन महिन्याचा कोर्स पण पूर्ण झाला आहे तर मला एकच सांगायचं जर तुम्हाला गुडघे जुसचा प्रचंड त्रास असेल गुडघे लॉक होत असतील कमरेचा मनक्याचा त्रास असेल तर नक्कीच तुम्ही एक वेळ अवश्य आपला आयुर्वेदिक तीन महिन्यांचा कोर्स करा थँक्यू सो मच सो मच